दिव्यांग व्यक्तींसाठी डिजिटल समाधान यासाठी वसई विरार शहर महानगरपालिका दिव्यांग कल्याण विभागांतर्गत घेऊन आली आहे दिव्यांगांसाठी नवीन वेबसाईट, ज्यावर दिव्यांग व्यक्तींना योजनांचा लाभ मिळेल ऑनलाईन. योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करायचा असल्यास दिव्यांग कल्याण विभागाच्या वेबसाईटला भेट द्या. रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करून नाव, email I D, mobile number आणि योग्य असा पासवर्ड वापरा. पुढे रोल ऑप्शनवर क्लिक केल्यास दिव्यांग आणि अप्लिकंट असे दोन पर्याय येतील. आपण दिव्यांग व्यक्तीला मदत म्हणून त्यांच्यासाठी अर्ज करत असाल तर ॲप्लिकंट या पर्यायावर क्लिक करा व आपण स्वतः दिव्यांग असून स्वतः अर्ज करत असाल तर दिव्यांग हा पर्याय निवडा. पुढे सेंड ओ टी पी हे बटन क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करा. Verify O T P and register यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असे दिसेल. त्यानंतर लॉग इन ऑप्शनवर क्लिक करून आपला मोबाईल नंबर आणि रजिस्ट्रेशन वेळी वापरलेला पासवर्ड इथे वापरा. दिलेल्या कॅप्चाचं योग्य उत्तर देऊन साइन इन या बटनावर क्लिक करा. पुढे स्क्रोल डाऊन केल्यास आपल्याला दिव्यांगांसाठी उपलब्ध असणाऱ्या योजना आणि त्याबद्दलची माहिती दिसेल. विशिष्ट योजनेबद्दल अधिक माहितीसाठी दिलेल्या अधिक माहिती मिळवण्यासाठी क्लिक करा हा पर्याय निवडा. त्या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती व अटी यांची माहिती आपल्याला इथे दिसेल. योजनेसाठी अर्ज करायचा असल्यास खाली दिलेल्या अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा हा पर्याय निवडा किंवा कोणत्याही योजनेसाठी अर्ज करण्यासाठी वर दिलेला योजनेसाठी अर्ज करा हा पर्याय निवडा. पुढे आपल्यासमोर एक अर्ज येईल. त्यात अर्जदाराचे नाव, अर्ज लाभार्थी स्वतः भरत असेल तर सेल्फ हा पर्याय निवडा. अर्जदाराचा फोटो अपलोड करा. पुढे नेक्स्टवर क्लिक करा. दिव्यांग व्यक्तीचे पूर्ण नाव. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत कोणत्याही योजनेचा लाभ घेतला आहे का? लाभ घेतला असल्यास होय हा पर्याय निवडा व संबंधित योजनेचे नाव नमूद करा. लाभार्थ्याने मागील पेन्शन घेतलेली वर्ष व महिना नमूद करा व लाभार्थ्याने मागील वर्षी घेतलेली पेन्शनची रक्कम प्रविष्ट करा. जीवन प्रमाणपत्र अपलोड करून पुढे या पर्यायावर क्लिक करा. मोबाईल नंबर, शिक्षण, जन्मतारीख, अपंगत्वाची टक्केवारी, लिंग, वैवाहिक स्थिती, जात, पत्ता ही सर्व माहिती प्रविष्ट करा व नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करा. पुढे लाभार्थीच्या बँकेचे नाव, बँकेचा I F S C code, शाखेचे नाव व खाते क्रमांक प्रविष्ट करून व नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करा.
पुढे लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक, रेशन कार्ड क्रमांक किंवा इलेक्ट्रिसिटी मीटर क्रमांक प्रविष्ट करा व योजनेचे नाववर क्लिक करून आलेल्या पर्यायांपैकी तुम्हाला लाभ घ्यायचा असेल किंवा तुम्ही ज्या योजनेसाठी पात्र आहात ती योजना निवडा. पुढे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र अपलोड करा. लाभार्थ्याच्या नावाचा कॅन्सल चेक आणि बँक पासबुकचा फोटो अपलोड करा. स्वयंघोषणापत्र अपलोड करा. दिव्यांगाचा फोटो अपलोड करा. रेशन कार्ड, घरपट्टी पावती, भाडे कराराची प्रत, आधार कार्ड, मतदान कार्ड यापैकी कोणतेही एक कागदपत्र अपलोड करा. आपल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करा आणि व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावर क्लिक करा. O T P verify successfully असे दिसेल. त्यानंतर आपला अर्ज पुन्हा तपासण्यासाठी प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करा आणि आपली माहिती पुन्हा एकदा तपासा. कन्फर्मवर क्लिक करून सबमिटवर क्लिक करा. अशा प्रकारे आपली अर्जाची प्रक्रिया पूर्ण होईल. सबमिट केल्यावर आपल्याला अर्जाची स्थिती दिसेल. प्रिव्ह्यूवर क्लिक केल्यास आपल्याला आपला अर्ज दिसेल. पुढे आपल्याला अर्जाची स्थिती जाणून घेताना स्टेटस या ठिकाणी प्रोव्हिजनली रिजेक्ट असे दिसल्यास आपला अर्ज काही कारणास्तव अस्वीकृत झाला आहे असे समजावे. त्याच ठिकाणी अर्जाला कोणी कोणी स्वीकृती दिली आहे हे सुद्धा समजेल. अस्वीकृत झालेल्या अर्जामध्ये बदल करण्यासाठी व नव्याने कागदपत्र अपलोड करण्यासाठी संपादित करा या ऑप्शनवर क्लिक करा.
त्यानंतर आपल्याला सर्व माहिती व कागदपत्रे दिसतील. त्यातील फक्त प्रोव्हिजनली रिजेक्टमध्ये जे कारण दिलं असेल ती माहिती व कागदपत्रे नव्याने अपलोड करून झाल्यावर सेंड ओ टी पीवर क्लिक करा.
आलेला ओ टी पी प्रविष्ट करून अपडेट ॲप्लिकेशनवर क्लिक करा. अशा प्रकारे आपण दिव्यांग कल्याण विभागांतर्गत विविध योजनांचा लाभ ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. धन्यवाद.